नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी तुम्हाला आता मगाशी माझ्या भावाचं घर दाखवलेलं आता थोड्या वेळापूर्वी, तर हा दुसरा व्हिडिओ करते, मी त्याचं शेती दाखवते. तर हे आपलं ते गायांचा गोठा दाखवला ना, नंतर तिथून मग शेण ना आपण हे टाकतो इथे, मग ह्याचं खत तयार होतं. मग आपल्या या शेतीसाठी हे आपलं घरचंच खत असतं, काय विकत घेत नाही, कारण की एवढं खत त्याला भरपूर होतं शेतीसाठी. तर इकडे हे आता आपलं त्याने ऊस लावलेला आहे भावाने, हा ऊस आहे, हा ऊस लावलाय, हा ऊस लावलाय त्याने. आणि हा घास आहे गायांसाठी चारा, म्हणजे ऊसाचा ऊस पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवले ना, ती मशीन मशीनमध्ये कुट्टी करतात ते ऊस पण त्याचंच आहे. आणि हे गवती चहा आहे, हा बघा गवती चहा, त्याला चहामध्ये टाकला ना वास पण खूप छान येतो, आयुर्वेदिक आहे, खूप छान आहे हा गवती चहा. गवती चहाची झाडं बघा इथे इकडे पण आहे, हे बघा त्याच्यावर आता शेण पडायला लागलंय. आता शेण आहे ना सगळं तिकडे पुढे घेणार. आणि हा आपला ऊस, ऊसाचा मळा. आणि हे हा हे गायसाठी आहे ना घास आहे, हा आहे ना आपला घास आहे गायांसाठी. तर हा रोज आपला सकाळी ते वहिनी माझी भाऊ घास कापतात आणि हे ऊस पण काढतात. आणि इथे बघा मिरच्याची पण झाडं लावलेली आहेत. <laughs> हे बघा मिरच्या, हे बघा मिरच्या, ही मिरच्यांची पूर्ण घासामध्ये असे कॉर्नरला थोडी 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 अशी झाडं लावलेली ती मिरच्यांची. ही बघा खूप आहेत, लाल झालेत आता मिरच्या, काही हिरव्या आहेत. तर आता तुम्हाला मी तिकडे हे मक्याचं दाखवते, मक्याचं शेती त्याची ती पण दाखवते. हा पूर्ण ऊस आहे इकडून त्या कॉर्नर पर्यंत आहे, हा बघा त्या कॉर्नर पर्यंत ऊस आहे. आणि ही सगळं मक्याची शेती आहे, ही पण गायांसाठी आहे, हे सगळं गायांसाठीच आहे. त्याला इथे आता मका येतात, हे तुरे आलेत ना तर मका पण येणार ह्याला. आणि आता हे कट करून मग त्याचंच आपल्याला ती पुट्टी बनवली आहे गायांसाठी, ती हेच आहे. मग गायांना दुसरा चारा नसतो, असा घरचाच असतो चारा. काही मका घालायची, काही वेळा ऊस कट करून घालायचा, काही वेळेला हा घास, म्हणजे दिवसाला आहे ना तिन्ही प्रकारचं मका पण घालायचा, ऊस पण घालायचा आणि घास पण, हे सगळं त्याचं शेतीवरच चालतं. सगळं पोट पाणी शेतकऱ्याचं शेतीवरच चालतं. मग त्यांनी आपल्या गाया ठेवल्यात आणि त्याचा डाळिंबाचा बाग आहे, तो पण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तर आता हे बघा, हे मोसंबीचं झाड आहे, तुम्हाला ह्याला मोसंबी, ह्याला आहे ना मोसंबी छान आल्यात, त्या दाखवते. हे बघ किती सुंदर मस्त. मी ह्याला दोन तीन मागे तीन महिन्यापूर्वी येऊन गेले ते, त्यावेळेस बघितलेल्या. मला वाटलं आता ह्यावेळेस चांगल्या मोठ्या झाल्या असतील काढायला खायला, पण अजून ह्या कच्च्याच आहे, कच्च्याच दिसत्या म्हणजे हिरवाच कलर त्यांचा, जरा मोठी साईज झाली आहे बघा. पै पहिल्यांदाच आला ह्याला मोसंबी. इकडे पण आहेत, इकडे पण आहेत. आता सुरुवात झाली मोसंबी यायला. छोटे छोटे अजून आता आलेले आहेत. हे बघा बारीक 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 आता हे असे छोटे छोटे आलेले आहेत मोसंबी. हे बघा आता भरपूर बार आला ह्याला, आता येणार, कारण का हा पहिलाच आहे त्याचा सीझन. ही आपली विहीर, ही विहीर आहे. <laughs> हिचंच पाणी सगळ्याला शेत, आपल्या सगळ्या शेतात जाते. आणि हे बघा, हे रताळ्याचं दाखवायचंय. दाजी व्हिडिओ शूटिंग घेतायत हा मैत्रिणींनो, माझे दाजी आहे ना ते व्हिडिओ शूटिंग घेतायत, मी फक्त दाखवते. हे हे ना रताळ्याचे, ह्याला आहे ना खाली आहे ना रताळे येतात, ह्याच्यात खाली रताळे असतात. आता आहे ना ते त्याला आहे ना खुरप खुरप लागतं असं उकरायला, खुरप्याने उकरून काढते मी तुम्हाला आहे ना त्याच्यानंतर दाखवते ते रताळे काढून. त्याच्या आतमध्ये जमिनीमध्ये खोलवर असतात ते. हे एक मोसंबीचं झाड आहे, ह्याला अजून नाही आलं मोसंब्या. हे मोसंबीचं एक झाड आहे. आणि इकडे नारळाचं झाड. आणि ह्याला आहे ना, ह्याला ह्याला काय म्हणतात, गिन्नी गवत. हे आहे ना मैत्रिणींनी, ह्याला आहे ना गिन्नी गवत बोलतात. हे हे पण गायांसाठीच असतं, गिन्नी गवत आहे. आणि इकडे तुम्हाला पेरूचं झाड आहे, गुलाबाचं झाड आहे. मी तुम्हाला ते दुसरा बाग पण दाखवणार आहे, पेरूचा, डाळिंबाचा. हे बघा गुलाबाचं झाड आहे, ह्याला असे गुलाबी गुलाबी छान गुलाब येतात.
गावरान गुलाब.
गा हा हे गावरान गुलाब आहे. आणि तिकडे आहे ना त्या साईडला, हे बघा हे बघा ह्या साईडला आहे ना इकडे केशरी गुलाब आहे ह्या साईडला. आणि हे ह्याचं झाड होतं आपलं सीताफळाचं. ह्याला सीझनमध्ये खूप सीताफळ येतात, एवढे सीताफळ येतात ना तर पानं कमी एवढे सीताफळ असतात. हे एकाच झाडाचे सीताफळ आम्हाला सगळ्यांना पुरतात, एवढे सीताफळ असतात. हे ऑरेंज कलरचं गुलाब आहे. हे हे फुलं येतात पण सुकतात पण पडतात पण, कारण की इथं कोणी येत पण नाही तोडायला, फुलं काढायला. आणि काटे सगळं काट्याचं असल्यामुळे इकडं कोण येत नाही. तिथे आपले फुलं आले का ते विहिरीतच पडतात. <laughs> हे याचं बटन, याचं आपलं मोटर आहे याच्यामध्ये.
स्टार्टर.
हा खटका, ह्याचा हे उघडून तो खटका असतो ना दाबायचा, म्हणजे मग चालू होतोय ना. हे बघा हे ना अं, विहिरीचा खटका आहे, म्हणजे आपल्याला ह्याच्यात मोटर बसवलेली आहे. हा, हा इथं पाईप लावलेला आहे बघा, हा पाईप आहे. हा खटका चालू केला, हा हे बटन ग्रीन दाबलं का मग ते विहिरीतलं पाणी तिकडे जातं, त्याच्यातून त्या पाईपातून होऊन मग ते येतं. आणि पाईपलाईन केलेली आहे ना, ते पाणी मग आपल्या पूर्ण शेतामध्ये जातं. मग शेतामध्ये पसरून आपण हे केलेलं आहे ना, त्याला बांध घातलेले आहे ना, त्या बांधातून बरोबर ते पाणी बाहेर येतं. तर चला, अशा प्रकारे मी तुम्हाला आजचा माझा आता हा एवढा भाग भाग दाखवलाय. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण डाळिंबाच्या बागेत जाणार आहोत. तुम्हाला डाळिंबाची बाग दाखवणार, पेरूची बाग दाखवणार आणि परत अजून खूप मोठा शेततलाव आहे आणि तिथे मासे पण खूप आहे. ते मासे दाखवणार, शेततलाव दाखवणार आणि भरपूर शेवग्याच्या शेंगाचा एक बाग आहे, सगळं दाखवणार. तर आता मी हा हे दाखवलं, आता याच्यानंतर डाळिंबाच्या शेतात आपण जाऊया. तर चला, नमस्कार, thank you.